TBP news, आवाज तुमचा, साथ आमची.
उरुळी देवाची परिसरातील आदर्शनगर येथील रहिवासी श्री गजानन किसन जाधव यांच्या घरात लग्न कार्य होते. त्या गडबडीत नवरीच्या कानातील सोन्याचे झुमके हरवल्यानं शोधाशोध सुरू झाली. घरातील कचरा चुकून त्यांच्या घरातील कानातील सोन्याचे झुमके कचऱ्यात गेले होते. रोज कचरा गोळा करण्यासाठी येणाऱ्या कचरा गाडीत हा कचरा टाकला आणि जाधव कुटुंबियांच्या नंतर ते लक्षात आलं. त्यानंतर त्यांनी सामाजिक कार्यकर्ते बापूसाहेब बिचितकर यांना ही गोष्ट सांगितली आणि लगेच बिचितकर यांनी उरुळी देवाची येथील आरोग्य कोठीचे मुकादम विकास सकट यांच्या कानावर ही गोष्ट घातली असता मुकादम सकट यांनी आदर्शनगर परिसरात कचरा गोळा करण्यासाठी गेलेल्या कचरा गाड्या उरुळी देवाची आरोग्य कोटीवर बोलावून घेऊन संपूर्ण गाडीतील कचरा स्वतः उभे राहून कर्मचाऱ्यांकडून तपासणी केली आणि त्यात श्री जाधव कुटुंबियांच्या आलेला सोन्याच्या झुमक्याचा बॉक्स शोधून काढत तो जाधव कुटुंबियांना तात्काळ परत केला. अतिशय तत्परतेनं उरुळी देवाच्या आरोग्य विभागाचे मुकादम श्री विकास सकट आणि त्यांच्या सर्व कर्मचारी टीमनं हे काम केल्यानं श्री गजानन जाधव यांच्या कुटुंबियांचे होणारे आर्थिक नुकसान टळले. या कामाबद्दल आरोग्य निरीक्षक सचिन पांडुरंग लडकत, मुकादम श्री विकास सकट, गाडी चालक जय महाजिक आणि आरोग्य विभागाचे सर्व कर्मचाऱ्यांचे जाधव परिवार आणि उरुळी देवाची ग्रामस्थांच्या वतीनं कौतुक करण्यात येत आहे.
हळूहळू लय उचकडू नका रे. त्यांना त्यांना करू, चला साईडला. तुम्ही गाडी खाली डम्पिंग करा, गाडी सगळं सापडन. असं सापडणारच नाही. तुम्ही ऐका जरा. पांढरी आहे का? ठीक आहे का? काढा काढा काढा, वडा वडा, हा वडा. हीच आहे का? ही पिशवी आहे का? ह्यातच आहे का? दाखवा.
घे खाली, घे बाळा तू.
हा.
घे खाली.
त्यात बघ. आहे का? दाखव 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 दाखव. दाखव मला ते फोटो काढू द्या आम्हाला.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच TBP news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.